नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M second year mental health nursing दोन हजार चोवीसला हा विचारला गेलेला प्रश्न आहे. मनोविक्र मनोविकृती विभागातील आपत्कालीन स्थिती कोणती? शॉर्ट नोट्समध्ये हा होता, सायकॅट्रिक इमर्जन्सीज कोणत्या होत्या, तर आपत्कालीन परिस्थिती नर्सिंग विभागातील कोणती, तर ती बघूया आपण. तर मनोविकृती विभागातील आपत्कालीन परिस्थितीमध्ये येतं पॅनिक, आकस्मिक भय, एक्साइटमेंट, प्रक्षुब्ध होणे, स्टुपर, गुंगीची अवस्था, हिस्ट्रिकल कन्व्हल्शन. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सुसायडल आणि होमोसाय होमो म्हणजे सुसायडल आणि होमोसायडल पेशंट, आत्मघातकी किंवा आत्मघातकी किंवा परघातकी रुग्ण, डेलिरियम ट्रेमनेस. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे withdrawal sy symptoms of drug addiction. ठीक आहे, विथड्रॉल जे सिम्पटम्स असतात ऑफ ड्रग ॲडिक्शनचे ती. त्याच्यानंतर स्टेटस एपिलेप्टिक्स, स्टेटस एपिलेप्टिक्स जे आहे अविरत झटके ते आहे. तर आता बघूया आपण पहिल्यापासून. पॅनिक म्हणजे आकस्मिक म्हणजे पॅनिक, एक्साइटमेंट प्रक्षुब्ध होणे, स्टुपर म्हणजे गुंगीची अवस्था येते, हिस्टेरिकल कन्व्हल्शन उन्मादी झटके जे आपण बघतो ते. त्याच्यानंतर आहे सुसायडल आणि होमोसायडल पेशंट. ठीक आहे, ज्याला आत्मघातकी आत्मघातकी किंवा परघातकी रुग्ण म्हणतात. त्याच्यानंतर डेलिरियम ट्रेमनेस, विथड्रॉल सिप म्हणजे जे असतात withdrawal symptoms of the drugs addiction ते. त्याच्यानंतर स्टेटस एपिलेप्टिक्स, अविरत झटके, ह्या इमर्जन्सी येतात आपत्कालीन मनोरुग्ण विभागात. तर त्यातली प्रत्येकाची थोडक्यात माहिती, कारण हा पाच मार्काचा प्रश्न आहे. तर बघूयात पॅनिक स्टेट जे आहे, स्टेट जे आहे त्याच्यामध्ये काय होतं, तर आकस्मिक भय म्हणजे यामध्ये काय होतं, या अवस्थेत रुग्णामध्ये पुढील तक्रारी असतात. कुठल्या तक्रारी असतात त्याच्यामध्ये, तर छाती धडधडते, श्वास रोखल्याप्रमाणे वाटते, त्याच्यानंतर घाम येतो त्या रुग्णाला, हातपाय गार पडतात, घसा कोरडा पडतो, घशात काहीतरी अडकल्याप्रमाणे होते, पोटात धसका बसतो त्या रुग्णाला, रुग्ण गर्भगळीत होतो, मी काही जगू शकणार नाही असे त्याला वाटते. त्याची शारीरिक तपासणी केली असता रक्तदाब वाढलेला व नाडी जलद लागते. तर ह्या पॅनिक स्टेटमध्ये काय होतं, तो जो रुग्ण आहे त्याच्या छातीत धडधडतं, श्वास रोखल्याप्रमाणे वाटतो, घाम येतो, हातपाय गार पडतात, घसा कोरडा होतो, घशात काहीतरी अडकल्याप्रमाणे होतं, पोटात धसका बसतो आणि रुग्ण गर्भगळीत होतो. मी काही जगू शकणार नाही असं त्याला वाटत राहतं त्या रुग्णाला. त्याची शारीरिक तपासणी केली असता रक्तदाब वाढलेलं व नाडी जलद लागते. त्याच्यानंतर एक्साइटमेंट, प्रक्षुब्ध होणे म्हणजे काय होतं, तर पुढील मनोविकृतीमध्ये रुग्ण प्रक्षुब्ध झालेला आढळून येतो. उदाहरणार्थ स्किझोफेनिया, मेनिया, कन्फ्युजल सायकोसिस, सायकोमीटर, ठीक आहे, सायकोमोटरमध्ये. त्याच्यानंतर एपिलेप्सीमध्ये, अल्कोहोलिक ड्रंकनेस जो असतो त्याच्यामध्ये या अवस्थेमध्ये रुग्ण खूप दंगा करतो, अत्याचारी होतो, अंगावर धावून जातो किंवा नाश करण्याकडे प्रवृत्ती असते किंवा निंदक बोलतो. ठीक आहे, एक्साइटमेंट, प्रक्षुब्ध होतो. त्याच्यामध्ये काय होतं, स्किझोफिनिया, मेनिया, कन्फ्युजल सायकोसिस, सायकोमीटर मोटर एपिलेप्सी, अल्कोहोलिक ड्रंकनेस या अवस्थेमध्ये रुग्ण खूप दंगा करतो, अत्याचारी होतो, अंगावर धावून जातो, नाश करण्याकडे प्रवृत्ती असते किंवा निंदक बोलतो. त्याच्यानंतर आहे स्टुपर. गुंगीच्या अवस्थेमध्ये काय होतं तर स्किझोफेनिया, डिप्रेशन या आजारामध्ये गुंगीची अवस्था आढळते. यामध्ये रुग्ण अर्धवट जागृत अवस्था असतो, त्याला डिहायड्रेशन झालेले असते, काही वेळा लघवी तुंबणे, मलावरोध ही लक्षणे आढळतात किंवा रुग्णाला ताप असतो. अशामध्ये व्यक्तिगत स्वच्छतेकडे दुर्लक्ष झालेले असते, काही वेळेस बेडसोर झालेले असतात, पेशंटची सर्वसाधारण स्थिती खालावलेली असते. गुंगीच्या अवस्थेमध्ये स्टुपर म्हणजे स्किझो स्किझोफेनिया आपण जो म्हणतो त्याचे ऑलरेडी व्हिडिओ त्याचे माझ्या चॅनलवर आहे, ते जाऊन बघा Mental Health नर्सिंगचे. त्याच्यानंतर आहे हिस्टेरिकल कन्व्हर्शन. उन्मादी झटकेमध्ये काय तर हिस्टेरिकल जे असतात, हिस्टेरियाचे जे रुग्ण असतात त्यांना झटके येऊ लागले त्यावर ताबडतोब उपचार करणे निकडीचे होते. त्याच्यानंतर आहे सुसायडल आणि होमोसिडल पेशंट, जे आत्मघातकी किंवा आत्मघात किंवा परघातकी म्हणजे स्वतःचा आत्मघात करणारे जे रुग्ण असतात ते आत्मघात किंवा परघातकी प्रवृत्ती ही स्किझोफेनियावाल्यांना असते, डिप्रेशन, हिस्टेरिया, दोषी व्यक्तिमत्व या विकृतीमध्ये आढळून येते. आत्महत्येचा प्रयत्न हा फास लावून घेणे, भाजून घेणे, बुडणे, अपघात, जास्त प्रमाणात औषधं घेणे किंवा गनशूट, रक्तस्राव करून घेणे इत्यादी प्रकारे केला जातो. आत्महत्येचा प्रयत्न सफल झाला नाही तर रुग्णामध्ये अपराधीपणाची भावना किंवा पुन्हा दुसरा प्रयत्न करणे या प्रतिक्रिया त्या रुग्णामध्ये दिसून येतात. सुसायडल म्हणजे स्वतःला इजा करून स्वतःचा जीव संपवून टाकणे म्हणजे दोषी असतात. स्किझोफेनिया, डिप्रेशन, हिस्टेरिया या व्यक्तिमत्वाच्या ज्या प्रवृत्ती असतात त्या आत्महत्येचा प्रयत्न करून हा फास लावून घेण्याचा प्रयत्न करतात. भाजून घेण्याचा, बुडण्याचा, अपघात म्हणजे किंवा रक्तस्राव करून घेणे, हात कट करून घेणे वगैरे अशा प्रकारचे जे अपराधीपणाच्या भावना किंवा दुसरा प्रयत्न करणार म्हणजे जर नाही झाला प्रयत्न, सफल झाला नाही तर पुन्हा तोच तोच प्रयत्न करत राहणाऱ्या व्यक्ती असतात. त्याच्यानंतर डिलेरियम ट्रेमनेस म्हणजे काय तर मद्यपान करणाऱ्या रुग्णांनी मद्य घेणे हे एकाएकी बंद केल्याची प्रतिक्रिया दिसून येते. ठीक आहे, डिलिरियम ट्रेमनेस असे म्हणतात. यामध्ये रुग्णाला अवस्तुबोधन भास होतात, स्थलकालाचे भान नसते, रुग्ण भीतीयुक्त दिसतो, जीभ, हात, पाय थरथर कापतात, निद्रानाश होतो व नाडी अशक्त आणि दुर्बल लागते डिलिरियम ट्रेमनेसमध्ये.
त्याच्यानंतर आहे withdrawal symptoms of drug addiction. यामध्ये काय होतं तर व्यसनाधीन जे लोकांना जर ड्रग मिळाला नाही तर त्यांच्यामध्ये विथड्रॉल लक्षण दिसून विथड्रॉल जे लक्षणं असतात ते दिसून येतात. तर काही लोकांना ड्रग्स घ्यायची सवय असते, जर त्यांना ड्रग्स नाही मिळालं तर ते विथड्रॉल जी लक्षणं असतात ती दिसून येतात. त्याच्यानंतर हे स्टेट्स एपिलेप एपिलेप्टिक्स म्हणजे अविरत झटक्यांची अवस्था. यामध्ये काय होतं ते एपिलेप्सीच्या रुग्णाने अँटी एपिलेप्टिक ड्रग अचानक थांबवले, म्हणजे अँटी एपिलेप्टिक जे ड्रग्स असतात एपिलेप्सीच्या रुग्णांना त्यांनी थांबवली किंवा सिम्प्टोमॅटिक एपिलेप्सीच्या रुग्णामध्ये अविरत झटक्यांची अवस्था आढळून येते, त्याला स्टेट्स एपिलेप्टिक्स अविरत झटक्यांची अवस्था असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे ज्या स्टेज आहेत किंवा किंवा स्थिती आहे मनोविकृती विभागात किंवा आपत्कालीन स्थिती अशा प्रकारची निर्माण होते. अशा प्रकारचे पेशंटमध्ये ही लक्षणं दिसून इमर्जन्सी येऊ शकते, सायकॅट्रिक इमर्जन्सी असते ही, तेव्हा आपल्याला तसं मॅनेजमेंट करायचं असतं. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. लवकरच आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.